नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये RTGS आणि NEFT यावर आधारित महत्त्वपूर्ण अशा 10 बहुपर्यायी प्रश्न यावर चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ BComचे विद्यार्थी, BBA, MCom, MBA, CS, CA, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये RTGS आणि NEFT यावर आधारित बहुपर्यायी प्रश्न बघत आहे. त्यातील हा पहिला प्रश्न बघा, RTGS याचे फुल फॉर्म काय आहे? साहजिकच आहे, आपल्याला RTGS आणि NEFTचा फुल फॉर्म माहिती असणं गरजेचं आहे. बघा option, Rapid Transfer General System, Real Time Gross Settlement, Real Transaction Gateway System आणि वरीलपैकी नाही, नन ऑफ the above. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे या ठिकाणी. RTGS याचं फुल फॉर्म जे आहे रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट, म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट. त्यानंतर पुढे पाहूयात पुढचा प्रश्न बघा, NEFT याचे फुल फॉर्म काय आहे? पूर्ण रूप आपल्याला सांगायचं आहे NEFTचा. Net Electronic Fund Transfer, National Exchange Fast Transfer, National Electronic Funds Transfer. हा बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे National Electronic Fund Transfer, option C या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, RTGS आणि NEFT यावर आपण सेपरेट दोन्हीवर एक एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. RTGS म्हणजे काय याविषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केले आहे. त्याचबरोबर NEFT म्हणजे काय याबद्दल संपूर्ण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बघितले नसतील त्यांनी ते व्हिडिओ पाहून घ्यावे. ठीक आहे, चला पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 3, RTGS मध्ये किमान रक्कम किती? बघा, रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट मध्ये रक्कम पाठवण्यासाठी किमान रक्कम किती आवश्यकता आहे? ऑप्शन 2 लाख, 1 लाख, 10,000 आणि नो लिमिट. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 2 लाख. RTGS मध्ये रक्कम पाठवताना आपल्याला किमान 2 लाख ही रक्कम आवश्यक आहे.
प्रश्न क्रमांक 4 बघा, NEFT ला किमान रक्कम मर्यादा किती आहे? बघा, ज्याप्रमाणे RTGS ला किमान रक्कम 2 लाखाची आवश्यकता आहे, त्या पद्धतीनं NEFT ला काही रक्कम मर्यादा आहे का, आपण ते बघूयात. बघा, नो मिनिमम लिमिट, 1 लाख, 2 लाख, 5,000. तर विद्यार्थी मित्रांनो, NEFT ला कोणत्याही प्रकारचं लिमिटेशन नाहीये. अगदी 1 रुपये सुद्धा आपण NEFT च्या माध्यमातून पाठवू शकतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे no minimum limit, option A. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 5, RTGS आणि NEFT कोण चालवते? बघा, रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट आणि नॅशनल इलेक्ट्रॉनिक फंड्स ट्रान्सफर हे कोण चालवते असा आपल्याला प्रश्न विचारलाय. कोण चालवते म्हणण्यापेक्षा आपण कोणाच्या नियंत्रणाखाली चालतं असं जरी म्हणलं तरी पण काय चुकीचं नाहीये. बघा, नाबार्ड, सेबी, सॉरी SBI, SEBI आणि RBI. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे सर्व बँका ह्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियंत्रणाखाली चालतात, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे RBI, Reserve Bank of India. प्रश्न क्रमांक 6 बघा, RTGS आणि NEFT वापरण्यासाठी काय आवश्यक आहे आपल्याला? Swift code, MICR, IFSC code आणि डेबिट कार्ड यापैकी आपल्याला कोणती गोष्ट आवश्यक आहे? बघा, रक्कम पाठवण्यासाठी संबंधित व्यक्तीचे नाव, त्या व्यक्तीचा अकाउंट नंबर, बँकेचं नाव आणि त्या बँकेचं IFSC code हे आपल्याला आवश्यक असते. तर या ऑप्शनमध्ये आपल्याला IFSC code ह्या ठिकाणी दिसते. तर विद्यार्थी मित्रांनो, IFSC code आपल्याला RTGS आणि NEFT साठी आवश्यक असते. त्यानंतर पुढे पहा प्रश्न क्रमांक 7, भारतात RTGS ही प्रणाली प्रथम कधी सुरू झाली किंवा कधीपासून RTGS सुरुवात झाली असा प्रश्न आहे थोडक्यात. ऑप्शन बघा, 2004, 2002, 2006 आणि 2010. तर विद्यार्थी मित्रांनो, RTGS आपल्या भारतामध्ये 2004 या वर्षीपासून सुरू झाले आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 2004. त्यानंतर पुढे पहा प्रश्न क्रमांक 8, NEFT प्रणाली भारतात कधी सुरू झाली? NEFT हे भारतामध्ये कधीपासून सुरुवात झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे 2005. 2005 पासून NEFT ही प्रक्रिया आपल्या भारतामध्ये सुरुवात झाली आहे, म्हणून त्याचं उत्तर आहे ऑप्शन ए 2005. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 9, NEFT ला 24x7 म्हणजे आठवड्याचे सातही दिवस 24 तास ही सेवा करण्याचा निर्णय RBI ने कधी लागू केला? बघा, सध्या NEFT आणि RTGS हे दोन्ही आपल्याला आठवड्याचे सातही दिवस 24 तास ही सेवा उपलब्ध आहे. तर ते RBI ने कधी लागू केला असा प्रश्न विचारला आपल्याला. तर डिसेंबर 2019, जानेवारी 2018, मार्च 2020 आणि एप्रिल 2017. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते ऑप्शन ए, डिसेंबर 2019 पासून NEFT हे आपल्याला आठवड्याचे सातही दिवस 24 तास ही सेवा आपल्याला उपलब्ध आहे. कधीपासून? तर डिसेंबर 2019 पासून. लक्षात ठेवा तारीख. पुढे बघा, RTGS. RTGS ला परत सेम प्रश्न आहे, फक्त या ठिकाणी RTGS आहे. कन्फ्यूज होऊ नका. मागं आपण NEFT बघितलं, आता या ठिकाणी RTGS आहे. RTGS हा आठवड्याचे सातही दिवस 24 तास सेवा करण्याचा निर्णय RBI ने कधी केला, कधी लागू केला? डिसेंबर 2020, जून 2021, एप्रिल 2019 आणि जानेवारी 2017. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, डिसेंबर 2020. डिसेंबर 2020 पासून RTGS देखील आपल्याला आठवड्याचे सातही दिवस 24 तास ही सेवा उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये RTGS आणि NEFT यावर आधारित 10 महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न यावर चर्चा केली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर My Commerce Lab या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही तिथेही जॉईन व्हा, जेणेकरून सर्व नोट्स, सिलेबस, अपडेट सर्व माहिती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.